नमस्कार मंडळी, हेल्थ इन्शुरन्स घेतलेला असतो, प्रीमियम पण वेळेवर भरलेला असतो, पण ज्या वेळेला आपल्याला खरंच गरज पडते त्या वेळेला आपला claim reject होतो. तर रिजेक्ट का बरं होतो हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्मार्ट पैसा मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक छोटंसं सबस्क्राईब आम्हाला मोठं बळ देतं. तर मित्रांनो, क्लेम रिजेक्ट होण्याची पाच कारणे ते आता आपण पाहणार आहोत. त्यामधील पहिलं कारण आहे प्री एक्झिस्टिंग डायसीस लपवणे. मित्रांनो, आजार आधीपासून आहेत हे सांगितलं नाही तर कंपनी आपला claim reject करते, म्हणून नेहमी खरी माहिती द्या. दोन नंबरचं कारण आहे वेटिंग पिरियड पूर्ण न होणे. काही आजारांसाठी दोन ते चार वर्षाचा वेटिंग पिरियड असतो, त्या काळात क्लेम केल्यास नकार मिळू शकतो. तीन नंबरचं कारण आहे नॉन नेटवर्क हॉस्पिटलमध्ये उपचार. कॅशलेस सुविधा फक्त नेटवर्क हॉस्पिटलमध्ये मिळते. बाहेर उपचार घेतल्यास रिम्बर्समेंट लागतो आणि तो रिजेक्ट होऊ शकतो. चार नंबरचं कारण आहे डॉक्युमेंट अपूर्ण असणे. हॉस्पिटलचं बिल, डिस्चार्ज समरी, रिपोर्ट्स काही मिसिंग असल्यास claim reject होतो. पाच नंबरचं कारण आहे पॉलिसी लॅप्स होणे. प्रीमियम वेळेवर न भरल्यास पॉलिसी लॅप्स होते आणि मग कोणताही क्लेम स्वीकारला जात नाही. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत क्लेम रिजेक्शन टाळण्याच्या टिप्स. तर मित्रांनो, सुरुवातीपासून खरी माहिती द्या, वेटिंग पिरियड तपासा, हॉस्पिटल नेटवर्क कन्फर्म करा, प्रीमियम वेळेवर भरा आणि सगळे मेडिकल डॉक्युमेंट जतन ठेवा. क्लेम रिजेक्शन म्हणजे फक्त तांत्रिक गोष्टी नाही, ती आपल्या निष्काळजीपणाचं परिणाम असतं. म्हणून हे पाच पॉईंट लक्षात ठेवा, म्हणजे क्लेम नक्की मंजूर होईल. जर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, स्मार्ट पैसा मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक छोटंसं सबस्क्राईब आम्हाला मोठं बळ देतं आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा होईल. धन्यवाद.